तर नमस्कार मित्रांनो, मी शुभम तुमच्या आजच्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. आज आपण करणार आहे mother culture. मदर कल्चरसाठी आपण हे असा तीन बाय दोनचा असा गड्डा खांदून घेणार आहे. त्याच्यामध्ये शेण आणि पांढऱ्या मातीने बांधकाम करून घेणार आहे, जसे की या व्हिडिओमध्ये दिसत आहे. त्यानंतर आपल्याला साठ किलो शेण घ्यायचे आहे. त्यामध्ये चुरीचा भुसा अर्धा किलो टाकायचा आहे. त्यामध्ये अंड्याचे टरफल अर्धा किलो बारीक कुटून टाकायचे आहे आणि त्याचे गोल गोल गोळे बनवून त्या गड्ड्यामध्ये टाकायचे, जसे की या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. त्यानंतर आपल्याला त्या गोळ्यांना फोडून पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सहा गड्डे समोरासमोर असे पाडून टाकायचे आहे. असे बारा गड्डे आपल्याला पाडायचे आहे. त्यामध्ये पाचशे दोन, पाचशे तीन, पाचशे चार, पाचशे सहा असे गोळे त्यामध्ये टाकून द्यायचे आहे व त्याला शेणाने झाकण बनवून त्याला टाकून द्यायचे आहे. आणि पाचशे सात नंबरच्या गड्ड्यामध्ये जे आपण लिक्विड तयार केलेले आहे ते आपल्याला टाकायचे आहे. भरपूर टाकायचे आहे, जेपर्यंत ते वरपर्यंत येत नाही तेथपर्यंत. आणि त्यानंतर आपल्याला तो पण गड्डा असा बुजवून ठेवायचा आहे, जसे की या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. सिक्वेन्स वाईज टाकायचे आहे. पाचशे दोन समोर पाचशे दोन, पाचशे तीन समोर पाचशे तीन, पाचशे चार समोर पाचशे चार, पाचशे सहा समोर पाचशे सहा आणि पाचशे सात समोर पाचशे सात. तर पाचशे सातचं एक लिक्विड आपल्याला दोन्ही पण मिळून एक बनवून आपण टाकू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. त्यानंतर आपल्याला त्या गड्ड्यावरती सहा कमट्या ठेवायच्या आहे आणि त्यावर बोंद्रीचे पोते ओले करून ठेवायचे आहे आणि त्याला सकाळ आणि संध्याकाळी ते पोत्यांना ओलं करून टाकायचं आहे.